नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. जे आपण गेल्या वर्षी ठिबक घेतलेलं आहे आणि त्या ठिबकचं आपण वर्षभरामध्ये आपण त्या ठिबकद्वारे खत देणे किंवा इतर बाबीमुळे किंवा पाण्याच्या क्षारामुळे ते ठिबक बंद पडते आणि हे बंद पडलेलं ठिबक ऍसिडद्वारे क्लिनिंग करावं लागते. आमचे मित्र श्री श्रीनिवास शिंदे, कृषी सहाय्यक वसमत, हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्रीनिवास बालाजीराव शिंदे, कृषी सहाय्यक वसमत, अकोले येथे कार्यरत आहे. आज आम्ही ठिबक प्रणाली ही मागील वर्षाची कशी स्वच्छ केली जाते हा देशी जुगाड आहे. आपल्याकडच्या ज्या स्थानिक शेता आपल्या आखाड्यावर ज्या गोष्टी आहेत त्याच आम्ही त्याचा वापर करून एक तुम्हाला मी याचं टोटल काय काय वापरलेले आहे आणि कसं कसं त्याची पद्धत आहे ही तुम्हाला एक सोप्या भाषेत सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला आपण याचे आपल्याकडे तुषारचा एक आपल्याला S D T P pipe असतो, ते या पद्धतीनं आपल्याला असा अँगल वाईज त्याला सर्कल करून घ्यायचा. दोन्हीकडच्या बी तोंड आपल्याला मोकळे सोडायचे, पाणी सोडायचं. सुरुवातीला आपण पाणी सोडायचं. पाणी सोडल्याच्या नंतर ही हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं एक आपल्याला मार्केटमध्ये बाजारामध्ये एक पाच ते सहा लिटरची कॅन मिळते. ही तेहतीस टक्क्यामध्ये आणि अठ्ठ्याण्णव टक्क्यामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आणि हे हायड्रोक्लोरिक आम्ल जे आहे ते वापरण्याच्या अगोदर हातामध्ये, आता बघा आमचा बाळूनं हातामध्ये ग्लोव्ज वापरलेले आहे. आता हे ॲसिड असते तेहतीस टक्क्याचं आणि अठ्ठ्याण्णव टक्क्यानं अठ्ठ्याण्णव टक्क्याचं. मित्रांनो, तेहतीस टक्क्याचं किंवा अठ्ठ्याण्णव टक्क्याचं जे आपण ॲसिड वापरतो नळ्या धुण्यासाठी, तर त्याच्यासाठी आपल्याला काही काळजी कराय काळजी घ्यावयाची असते की शरीराला काही त्याच्यापासून इजा होऊ नये म्हणून. मित्रांनो बघा, ह्या पद्धतीनं आपण त्याला आपण असा अँगल वापरून याला कर तयार करून घेतलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पाणी सोडलेलं आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये आम्ल टाकतोय बघा, ॲसिड टाकतोय बघा. ॲसिड टाकताना कसा धुवा होतो बघा मित्रांनो. हे पहा मित्रांनो, हे ॲसिड कसं असते हा बघा, हे असं पूर्ण अंगावर येते, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची मित्रांनो. आता हा तर तिकडून आता बाळू तिकडून टाक. पहा मित्रांनो, पहा, हा बघा, हा बघा मित्रांनो, हे मागच्या वर्षीचं आपण वापरलेलं ठिबक कंप चांगल्या कंपनीचं ठिबक आहे. तर याच्यात बघा मित्रांनो, मागच्या वर्षी आपण त्याला याच्यामधून वॉटर सोल्युबल खतं, पाणी, त्याच्यानंतर आपण वर्षभर वापरात असल्याच्या नंतर याच्यामध्ये क्षार, जमिनीतले क्षार आणि पाण्यातले क्षार असे दोन्ही मिळून असे असे याचे जे ड्रिपर्स आहेत ते चोकअप होतात. आणि याच्यावर तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल की क्षारमुळं हा पांढरा पूर्ण ठिबक काय झालेला आहे, चॉकअप झालेला आहे. तर मित्रांनो, दुसरा एक आपल्याकडे येत आहे, आपल्याला हे नळी सोडायची आतमध्ये. तर नळी सोडायची तर ही नळी गुंडाळण्याचं आणि आथरण्याचं एक आपल्याकडे एक देशी जुगाडीचं यंत्र आहे. आता आपल्याला ही नळी आथरलेली आहे, आता ही नळी आपण याच्यामध्ये सोडायची आहे. सोडल्याच्या नंतर ती तिकडनं काय करणार, काढल्या जाणार. तर बाळू टाकते.
पहा मित्रांनो, तुम्ही तिकडं बघू शकता ती नळी तिकडे निघत आहे आणि ती पूर्ण ॲसिडमध्ये डीप होऊन पूर्ण एकदम क्लिअरमध्ये निघत आहे बघा. मग आता ही या पद्धतीने निघून सरळ सरळ आता आपली ही पुढची फील्ड आहे, दाखवा बरं साहेब ही फील्ड. आता आपल्याला चालू वर्षामध्ये या भागामध्ये आम्हाला हळद लागवड करायची आहे. तर या हळद लागवड करण्यासाठी आम्ही हे बेड तयार करून गेलेले, पाच फुटाचा बेड. याच्यामध्ये बेड तयार करण्याच्या अगोदर याला नांगरटी मोकळा करून याला खत टाकून रोटर केलेलं आहे. रोटर करून लगेच काय केलं, असे बेड मारलेत पाच फुटाचे आणि लगेच लगेच आम्ही काय करतो, जसं ठिबक धुतल्या जाते सगळं चोकअप होऊन काढून लगेच आम्ही काय करतोय, ताबडतोब आम्ही आथरून सुद्धा घेतोय फील्डवर. म्हणजे तुम्हाला डेमो दाखवतोय मी शेतकरी मित्रांनो, पहा जवळचा जवळ दोन्ही जुगाड करून आपण खरीप पूर्व हंगामाच्या तयारीला लागलेलो आहोत. तर आपल्याला आता पाऊस येत्या आठवड्याभरामध्ये आपल्याकडे दाखवलेलं आहे की मान्सून आपला देवगडपर्यंत आलेला आहे. एक चार दिवसामध्ये आपल्याकडे मान्सून येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आपलं लँड प्रिपरेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर ठिबकाच्या सुद्धा आपल्या नळ्या धुवून झालेल्या आहेत, सगळं चॉकअप काढलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण अतिशय सुंदर अशी आपल्याला या ठिबक स्वच्छ करण्याची माहिती आपले श्रीनिवास शिंदे यांनी दिलेली आहे, तर त्यांचे खूप खूप आभार. असेच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.